नमस्कार, आता मी उभा आहे कर्जत नेरळ रस्त्यावरती भिवपुरी स्टेशनच्या बाहेर. ही गाड्या जात होत्या आतमध्ये, तिथेच जवळ स्टेशन आहे, पायी पायीच आम्ही आलो आहे. या दत्तगुरू स्नॅक्समध्ये आम्ही आता चहा आणि नाश्ता केला आणि माझ्या मागेच ही जी कमान आहे त्या कमानीच्या इथून आम्ही आता आतमध्ये जातो आहे. आज आम्ही जाणार आहोत भिवपुरी वॉटरफॉल आणि माथेरानच्या गारबट पॉईंटला. अगदी पाच दहा मिनटंच आपल्याला या रस्त्यावरती चालायचं आहे आणि लगेचच उजव्या बाजूला या घरांच्या बाजूने वळायचं आहे. ही घरं संपतायत तिथेच डाव्या बाजूला वरती चढलात की आपल्याला लगेच डॅमचं दर्शन होतं. या ट्रेकमध्ये आपल्याला डॅमला पूर्णपणे तुमच्या उजव्या बाजूला ठेवूनच जी वाट आहे ती फॉलो करत करत पुढे जायचं आहे. इथे दोन वाटा लागल्या आहेत. आपल्याला घ्यायची आहे ती उजव्या बाजूची वाट. ही सरळ खालच्या ओढ्याच्या दिशेला चालली आहे. समोरचे गावातले लोक आपण बघतोय ते बहुतेक सागाच्या वाडीवरून आलेले असावेत. या जागी जिथे ते ओढा क्रॉस करतायत तिथे थोडी ओढ्याची रुंदी मोठी आहे आणि म्हणून पाण्याचा वेग थोडा मंदावतो. तसंच खाली रेती आहे, त्यामुळे चालणं पण सोपं होतं. याच जागी गावातले लोक ओढा क्रॉस करताना प्रामुख्याने दिसतात. जर डायरेक्ट गारबट पॉईंटला आम्हाला जर जायचं असतं तर आम्ही पण इथेच ओढा क्रॉस करून पुढच्या पायवाटेला लागलो असतो. समोरचं हे निसर्गाचं मनमोहक रूप बघून आम्ही थोडं इथे रेंगाळलो आहे, फोटोग्राफी करतोय. हाच भिवपुरी धबधबा आहे, समोर दिसतोय तो.
ही पलीकडची जी पायवाट दिसते आहे ती पण सागाच्या वाडीकडेच जाते. समोर तुम्ही बघताय तिकडून ओढ्याला उजव्या बाजूला ठेवून शेताच्या कडेकडेने आम्ही पुढे आलो. या जागी थोडीशी फोटोग्राफी आणि व्हिडिओग्राफी केली आणि धबधब्याच्या दिशेला आता पुढे जातोय आम्ही. या पॉइंटला आता प्रॉपर पायवाट आपल्याला दिसते आहे. मुसळधार पावसाच्या दिवशी आपण या ट्रेकला नाही आलं पाहिजे. असे दोन एक ओढे आपल्याला क्रॉस करायचे आहेत. या ओढ्यांना अशा दिवशी प्रचंड पाणी असतं आणि वेगही. जवळून पहिल्यांदा धबधब्याचं दर्शन झालंय आणि त्याचं हे रूप बघून मी अगदी रोमांचित झालोय. तुम्ही पण या धबधब्याचा आनंद घ्या. भिवपुरीला येताना आमचं या धबधब्याला येण्याचं ठरलेलं नव्हतं, पण जर आलो नसतो इथे तर काय आम्ही मिस केलं असतं त्याची जाणीव आता आम्हाला होते आहे. साधारण तास दीड तास आम्हाला या धबधब्याला यायला लागला आणि आता आम्ही परत निघालो आहे गारबट पॉईंटच्या दिशेला. धबधब्याकडून आम्ही समोरची पायवाट वापरून पुढे आलो. मध्ये हा ओढा ओलांडला आणि या टपरीपाशी आलो आहे.
काय दमलात का?
नाही नाही मस्त.
काय चहा बी मिळेल का?
मिळेल ना, वर जाऊया गावात सागाची वाडी. सागाच्या वाडीमध्ये आपल्याला
सागाची वाडी की वाघाची वाडी?
सागाची सागाची वाडी.
नमस्कार. समोर जे आंब्याचं झाड बघताय ते या वाटेवरचा एक लँडमार्क आहे. त्या टपरीपासून दहा पंधरा मिनिटातच आपण या झाडापर्यंत पोहोचतो. या आंब्याच्या झाडाखालून आम्ही पुढे आलोय. आता डॅम या दिशेला राहिलंय आणि जायचंय आता आपल्याला इकडे. डॅम माझ्या आता डाव्या बाजूला आहे. डाव्या बाजूला धरणाची भिंत आहे, समोर लेक दिसतंय त्याच्या, आणि उजव्या बाजूला दोन डोंगरांच्या मध्ये पाणी जिथे गेलंय त्या बाजूने आम्ही त्या डोंगराच्या मागून आलोय. सगळ्यात पहिल्यांदा गेलो भिवपुरी धबधब्याला. समोर जो डोंगर दिसतोय या इथेच मागे कुठेतरी आहे. वाटेत एक ओढा क्रॉस केला होता तिथे जाण्यासाठी आणि त्यानंतर परत हा दुसरा ओढा क्रॉस करून समोर जी ही टेकडी दिसते आहे त्या टेकडीवरती आम्ही आलो. आंब्याचं झाड होतं इथे आणि या समोरच्या पायवाटेवरून आता उभे आहेत तिथे पोहोचलो आहे आणि जाणार आहोत या वाटेवरून सागाच्या वाडीच्या दिशेला. चालायला सुरुवात केल्यापासून अडीच तास झाले आहेत.
सागाच्या वाडीवर आम्ही पोहोचलोय. ही इकडे घर आहेत. वाटेत ह्या टपऱ्या दिसत आहेत, त्या बहुतेक रविवारच्या चालू असाव्यात. समोर पोलच्या मागे आहे ती शाळा आहे आणि या समोर डांबरी रस्ता आहे. इथपर्यंत आले.
पुढची वाट ही संपूर्ण या वाडीमधूनच जाते. घरांच्या मधून चालत चालत वरती आपल्याला चढायचं आहे आणि उजव्या बाजूला वळायचं आहे.
या पॉइंटला इतर दिवशी तुम्हाला ही टपरी चालू मिळेल, शनिवार रविवारी, इतर दिवशी मिळणार नाही. हा सरळ रस्ता घ्यायचा नाही आहे, त्याच्याऐवजी हा लेफ्ट घ्यायचा आहे, पायवाट. समोर जी पायवाट दिसते आहे ती चढून वर जायचं आहे.
हा धुक्यात जो डोंगर दिसतोय ना या हिरवळीच्या पलीकडे, तो गार्बेट पॉइंट आहे डाव्या बाजूचा. तिथे जायचं आहे आम्हाला, पण त्याआधी ही पूर्ण चढ चढायची आहे.
त्या डोंगरावर जायचंय,
हां, अगदी ही झोपडी जी दिसते आहे तिकडून मग राईट घ्यायचा आहे.
त्या डोंगरावर जायचंय पहिला. तिकडे पठार लागणार, राईट घ्यायचा पठारावर.
हां, इथून खाली डॅम आणि सागाची वाडी दिसते. हे दुसरं एक गाव आहे पुढे. आणि या पॉइंटला आल्याच्या नंतर सरळ खाली न उतरता लेफ्टला वरती चढायचं आहे. पूर्ण आमचा रूट बघा, हे डॅम आहे. डॅम पासून या समोरच्या सागाची वाडीमध्ये आलोय. तिथून आम्ही या समोर जे छोटंसं जे दिसतंय झोपडं तिथे आलो. तिथून हे दुसरं झोपडं, त्यानंतर हे तिसरं झोपडं, आणि त्याच्या पण वर चढून या रस्त्याने पूर्ण आम्ही इकडे आलो. आणि हा संपूर्ण झिगझॅग रस्ता जो आहे हा चढून या वाटेवरती इथे आलोय.
आणि इकडे लेफ्टला
हा, आणि जायचं आहे ऍक्च्युली ह्या समोरच्या डोंगरावर पलीकडच्या.
सव्वा एक वाजलाय. गारबट प्लॅटूला आम्ही पोहोचलोय.
पूर्ण पठार आहे, संपूर्ण विस्तीर्ण असा. आणि गारबट पॉइंट जो म्हणतात तो हा समोर जो डोंगर दिसतोय त्याची वाट पण आम्हाला आता इथून स्पष्ट दिसते.
पहुंच गया यार रवि, तू पहुंच गया यार. रवीने किल्ला पहिल्याच प्रयत्नामध्ये सर केलेला आहे.
हाय रवी, पोचला का? कसं वाटलं?
मस्त.
चांदेकर, गारबट पॉइंट काय म्हणतोय?
यस यस, शेवटी
गारबट प्लॅटू हा तसा सोपा पण कॉलेजच्या तरुणांमधला अतिशय पॉप्युलर ट्रेक. सह्याद्रीमध्ये ट्रेक करताना ट्रेक सोपा की कठीण हे त्या दिवसाचं वातावरणच ठरवतं. आता हा व्हिडिओ बघा, एक आठवड्यापूर्वी चांदेकरांनी रेकॉर्ड केलेला. याच जागी प्लॅटूवरती खालून पाणी वरती येण्या इतका प्रचंड वारा होता आणि समोर बघा गारबट पॉईंटच दिसत नाही आहे. अशा वेळेला तुम्ही निसर्गाला चॅलेंज न करता निर्णय घेतले पाहिजेत. त्यांनीसुद्धा समोरच्या गारबट पॉईंटला डाव्या बाजूच्या रस्त्याने वळसा घालून गावातून पुढे माथेरान गाठलं. धन्यवाद.